मध्ये या जी मनीषा मुसळे माने त्याला थोडा या ज्या आहेत या दोन हजार आठ पासून वळशंकर हॉस्पिटलमध्ये नोकरीच आहेत ते सध्या एओ म्हणून काम करतात आणि त्यांच्यावर असा आरोप केला गेला की सतरा चार लाख तिने मेल पाठवला वळसंकर साहेबांना की तुमच्या हॉस्पिटलमध्ये मला कप कपात होतोय माझ्याबद्दल काही वाईट सांगितली जाते माझी बदनामी होतीये वगैरे वगैरे असे काहीतरी तिचा आरोप होत आहेत आणि ते कमी व्हावेत नाहीतर मी आत्महत्या करेन असे काहीतरी तिने मेल पाठवला सर्वात केला सतरा तारखेला मेल पाठवल्यानंतर डॉक्टर साहेबांनी त्यांना घरी बोलून घेतलं घरी सॉरी घरी नाही हॉस्पिटलमध्ये बोलून घेतलं हॉस्पिटलमध्ये बोलून घेतल्यानंतर या आरोपीने त्यांची माफी मागितली लिखित माफी मागितली माफी मागितल्यानंतर पुन्हा त्यांनी संध्याकाळी जाऊन रिव्हॉल्वरमधून गोळ्या जाऊन आत्महत्या केली अशी यांची एफ आय आर आहे आज मनीषा भुसाळे जे आहे त्यांना अरेस्ट करून पोलिसांनी न्यायालयासमोर हजर केले आणि हजर केल्यानंतर त्यांनी आठ राऊंड सांगितले पोलीस कस्टडी हा� की बाबा या प्रकरणात डॉक्टर साहेब आहेत ते प्रख्यात डॉक्टर होते तपास करायचा आहे ती चिट्टी जी आहे ती चिट्टी जप्त झालेली आहे त्याच्या अनुषंगाने तपास करायचा आहे आणि पण हस्ताक्षर त्यांचा हस्ताक्षर नमुने घेऊन ते तपासाला पाठवायचे आहेत मू मूप्रत जे हॉस्पिटल फाडली जी मूळ प्रत होती ते या ज्यावेळेस तिला बोलावून घेतला हॉस्पिटलमध्ये त्यावेळेस तिनं माफीनामा लिहून ती मूळ प्रत फाडली होती मग ती मूळ प्रत जप्त करायची आहे आणि पुन्हा कशा प्रकारे तास त्रास दिला याच्याबद्दल तपास करायचा याकरता मी दुसऱ्याची पोलीस तिकडे माहिती त्याच्यावर आम्ही आरोपी दौऱ्या युक्तीवाद करताना असा केला की डॉक्टर साहेब प्रख्यात बिंद विकार तज्ज्ञ होते आणि अशा किरकोळ कारणामुळे एखादा कर्मचारी येतो आणि तो सांगतो की माझी पदार कपात करू नका अशा कारणामुळे एखादे प्रख्यात डॉक्टर आत्महत्या करणे शक्य नाहीये या प्रकरणात वस्तुस्थिती वेगळी आहे पण ती वस्तुस्थिती बाहेर येऊ नये ही लपवण्याच्या कारणाकरता खोटी केस या आमच्या आशिरावर केलेली आहे असा मी युक्तिवाद मांडला आणि त्याच्यानंतर या प्रकरणात जे काही पोलिस रिमांडची कारणे दिलेली आहेत त्याच्यामध्ये एकही कारण त्यांच्या कस्टडीसाठी गरजेचं असं दिसून येत नाहीये कारण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे चिठ्ठी जी आहे मेर पाठवलेली आहे ती मिळालेली आहे ती चिठ्ठी टाईपड आहे त्यामुळे हस्ताक्षराचा विषय येत नाहीये आणि जी चिठ्ठी फाडली ती त्यांच्या दवाखान्यात फाडली त्यामुळे एकही कारण नाहीये की त्यांची कस्टडीची आवश्यकता आहे परंतु या सगळ्या गोष्टीचा युक्तिवाद ऐकून न्यायालय आणि सरकार पक्षाचा युक्तिवाद ऐकला पोलिसांचा युक्तिवाद ऐकला पोलिसांचा असं म्हणतो प्रकरण फार सेन्सिटिव्ह आहे आणि आम्हाला आज निवडणूक असल्यामुळे तपास करता येणार नाही त्यामुळे आम्हाला पोलीस कस्टडी द्यावी या सगळ्या युक्तिवाद झाल्यानंतर न्यायालयाने दिवसाची पोलीस कस्टडी आता आम्ही तेवीस तारखेला निश्चित ते परत पोलीस कस्टडी मागणार आहेत का न्यायीन कोठडी मागणार आहेत हे त्यावेळेस कळेल आणि त्याच्यानंतर न्यायीन कोठडी संपेल त्यावेळेस आम्ही अर्थात आरोप एवढाच आहे की त्यांनी सतरा तारखेला एक मेल पाठवला आणि त्या मेलमध्ये त्यांनी डॉक्टर साहेबांवर आरोप केले की बाबा आम्ही पगार कपात करू नका फार जुनी कर्मचारी आहे आणि अशा आरोप आहेत त्याच्या व्यतिरिक्त ही घटना घडल्यानंतर डॉक्टर साहेबांनी आणि त्यांच्या पत्नींनी त्यांना हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतलं असे ते एफ आय आर मध्ये सांगतायत बोलावून घेतल्यानंतर या आरोपीने माफी सुद्धा मागितली आणि त्याच्यानंतर ही घटना घडली त्याच्यामुळे जर ती माफी मागितली असेल आणि ज्या अर्थी तिला बोलावून घेतलं त्या अर्थी त्या कर्मचाऱ्यावर विश्वास असेल म्हणूनच बोलावून घेतलं असेल अदरवाईज तिला बोलायचं काय कारण होत ती तेवढीच दुष्ट होती तेवढीच त्यांना त्रास देणार होती तर डेफिनेटली तिला बोलावून घेत घेण्यात आलं नसतं ते डायरेक्ट एफ आय केले